नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या येणाऱ्या पुढील प्रोमोमध्ये खूपच सुंदर असं दाखवलं आहे. मित्रांनो, बघायला भेटत आहे. आता मात्र इकडे सुखदा बोलत आहे की कल्याणीताई आली आहे, मला तुला तिला भेटवायचं आहे सार्थक. त्यानंतर मात्र सार्थक फोनवरती बोलतच बोलतो की हो, भेटूया तिला. तेवढ्यातच आनंदी समोरून चाललेली असते, तर आनंदीचा रुमाल खाली पडतो. तर लगेच सार्थक बोलतो की तुमचा रुमाल पडला आहे. तर आता मात्र तिला सार्थकचा आवाज लगेच ओळखू येतो आणि ती मनातल्या मनात बोलते की सार्थक सर. आणि त्यानंतर मात्र ती लगेच तोंडावरती शॉल बांधते आणि लगेच आता रुमाल उचलून निघून जाते. तर मित्रांनो, आता मात्र सार्थक आणि आनंदी पुन्हा एकत्र येतील का पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर येणाऱ्या अशाच प्रोमोज करता तुम्ही मात्र चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.